वाद निवळून संवाद घडावा आणि त्यातून सुसंवाद उमलावा ह्यासाठी एक टूलबॉक्स डिझाईन करायचं आहे.
म्हणजे या सगळ्या गप्पांमधनं माझं फार उद्बोधन व्हायला लागलेलं आहे. <laughs> आता प्रश्नाचं उत्तर असं आहे, मगाशी मी जे सांगितलं ते ऐकून घ्या हे तर आहेच आहे. आणि मी माझ्याकडनं पाळते ते दुसरं एक पथ्य असं आहे की न विचारल्याशिवाय सल्ला द्यायचा नाही, आणि गंभीरपणे कोणी विचारत असेल तर प्रामाणिकपणे जे वाटतंय तेही सांगायचं.
दोन ॲक्च्युली शब्द आहेत. एक म्हणजे being in that particular moment, कारण का आपल्याला आपण मराठीत व्यवधानं म्हणतो की काहीतरी करत असताना बाकीचे खूप विचार डोक्यात येत असतात. तर मी स्पेशली कामाच्या इथे हे खूप करायला शिकली आहे की ते आत्ता जे चालू आहे तेच, बाकी काही नाही आत्ता ह्या क्षणाला. आणि दुसरं जे ह्यांच्या पिढीचं मी म्हणलं ते म्हणजे मुव्हिंग ऑन. थांबून राहायचं मागच्या कुठल्या तरी भांडणामध्ये, मग त्यांनी एकदा असं म्हटलं होतं, मग पुढची 13-14 वर्ष चालू आहे त्याच्यावरनं, तर ते नाही. हे I think या जनरेशनचं खूप चांगलं आहे.
निरंजन,
विनोदबुद्धी.
आभा.
माझ्याकडे तीन आहेत.
आहा, ओके.
<laughs> एक शिरीषा मॅम म्हणाला असं आदर जो युनिलॅटरल नाही आहे, जो irrespective of age, gender differences, सगळ्या दृष्टीने कोणाही कोणालाही आदर द्यावा.
हां हां.
दुसरं आहे सहिष्णुता, टॉलरन्स, जे आपल्यासारखे नाही आहेत त्यांच्याबद्दल. आणि तिसरं नॉन इन्व्हॅलिडेशन,
हं.
कारण की ॲक्सेप्टन्स खूप पुढे येऊ शकतो.
ओ
ती घाई एक्सपेक्ट करणं आम्हाला चुकीचं वाटतंय, पण the least you can do is non invalidation.
वाह! क्या बात! <clears throat> फार चांगला टूलबॉक्स आणि काय वापरू नये हे पण महत्वाचं आहे बरं का.
हो, आशिषकडनं.
हां, आशिष.
एखादा आई आणि मुलगा येतो आणि तिचं आल्याबरोबर ठणठण चालू असतं, दूध पित नाही, व्यायाम करत नाही, आणि आपण त्याला सांगितलं दूध पीत जा रे, व्यायाम कर जा रे, तो काही ते करणार नाही आहे. <laughs> म्हणजे मग त्याच्यासाठी वेगळ्या भाषेचा उपयोग करायला लागतो. आणि तिथं त्यांची भांडणं मिटवायचं म्हणजे क्विक, तुला मेसीसारखं खेळायचं आहे का, तुला रविवारची मॅच जिंकायची का, लगेच तो आपल्याबद्दल असा जालीम आदर तयार होतो, तो लगेच ऐकायला लागतो. त्याला मग दूध पी, व्यायाम कर, इमिजिएटली हो म्हणतो. हे महत्त्वाचं आहे. आणि मग एखादा पेशंट वाह्यत असतो, तो सगळं लिहून दिलेलं असतं, तुला माहिती आहे की आपण व्हिटॅमिन डी चालू ठेव, व्यायाम चालू ठेव, तो थोडे बहुत करतो, एक वर्षांनी परत येतो आणि तावा तावानी की मी सगळं केलं, तुम्ही सांगितलं सर मला बरं नाही आलं. मी म्हटलं तुझं प्रिस्क्रिप्शन काढ, त्याच्यात काय लिहिलं होतं, तुला किती दिवस घ्यायला सांगितलं, तर ते कायम घ्यायला सांगितलं, तू किती दिवस घेतलं, 3 महिने घेतलं. मग त्याला त्याचं की तू मूर्ख आहेस असं सांगून उपयोग नाही आहे. त्याला म्हणायचं तुझा फोन कुठला आहे, आयफोन, फोन स्मार्ट आहे.
लगेच बत्ती पडते, लगेच त्याला मान्य होतं. म्हणजे त्याला कुठेही न दुखवता आपला निरोप पोचला पाहिजे आणि त्याचा पॉझिटिव्ह उपयोग व्हायला पाहिजे.
सर, तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
म्हणजे एक कुठलं टूल वापरायचं नाही ना कोणत्याही नात्यामध्ये, जरा विचार कर असं नाही म्हणायचं. हो, कारण त्यामुळे ना समोरच्याची विचार करण्याची ॲबिलिटी ही तुम्ही चॅलेंज करता. पण ना हे ह्याचे डायमेन्शन्स काय आहेत अजून शोधूया, ह्याच्या डिटेलमध्ये गेल्यावरती काय येतं ते बघूया. म्हणजेच काय की ट्रूथ, फॅक्ट्स, डेटा ह्याच्याकडे जर आपण माणसाला नेऊ शकलो तर the toolbox of fact and data works better than जरा विचार कर. कारण ना जरा विचार कर मधलं जे मॉडेल आहे ना त्याला मानसशास्त्रामध्ये म्हटलंय इनकॉम्पिटन्सी मॉडेल. कारण the moment you tail ना की मी सांगतो म्हणजे काय, ह्याला जमणारच नाही मी सांगितल्याशिवाय, इनकॉम्पिटन्सी मॉडेल आहे. असं म्हणण्यापेक्षा ह्याला जमू शकेल पण त्यासाठी ह्याला कोणती कोणती मदत लागेल असं विचारणं म्हणजे कॉम्पिटन्सी मॉडेलकडे जाणं आहे. म्हणून तो एक दुसरा भाग वाटतो. आणि तिसरा की सल्ला नावाची गोष्ट ना ही आपण का वारंवार देतो हे मला कळेनासं झालंय. हां, आणि बऱ्याच वेळेला आमच्यासारखे लोक, डॉक्टर्स खास करून, या शिक्षक आणि काउन्सिलर सुद्धा, हां, ही सगळी मंडळी असतात, त्यांना ना सल्ला दिल्याशिवाय राहवतच नाही. म्हणून अनेक वेळेला काउन्सिलर पण काय म्हणतात, असं काउन्सिलिंग केलंय ना, हां, म्हणजे काउन्सिलिंग करून सोडावे सकळ जना. म्हणजे आपल्याला लगेच कळतं की काय दणकट सल्ले दिले असणार. त्यामुळे जगात सगळ्यात उत्तम सल्ला हा फक्त जमला तर स्वतःलाच देता येतो. दुसऱ्यांना सल्ला आपण कधीच देऊ नये. म्हणजे सल्ला ना एक्सक्लुजन तयार करतो माहितीये, की मी एक सल्ला देणारा, तू एक सल्ला घेणारा. त्याच्यापेक्षा इन्क्लुझिव्ह प्लॅन काय मला करता येईल, नाही का. म्हणजे मला समजा एखादी गोष्ट, अरे ते जरा असं कर असं सांगण्यापेक्षा ना, अरे जर हे असं असं करशील का, म्हणजे काय होईल ना, आपलं काम किती पटकन निपटून जाईल असं म्हणावं ना. ते आपण असे बसतो वरती सल्ला देणारे, तर आपण अजिबात कन्सल्टंट नाही, हे आपण लक्षात ठेवावं टूल बॉक्सच्या मध्ये. तर असे टूल बॉक्सेस वापरावे किंवा वापरू नयेत असं मला वाटतं.
सर, तुम्ही म्हणताय तसं जरा विचार कर, तसं तुला काय वाटतंय मला समजतंय.
हां,
हे काय असं सांगायला लागतंय हे <laughs>
असं समजलं नसेल तर नको सांगूया.
हां, नाही पण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की मला जर समोरच्या व्यक्तीची व्हल्नरॅबिलिटी, मगाशी तिनं छान शब्द वापरला सेमी परमेबल मेम्ब्रेन, मला व्हल्नरॅबिलिटी कळली पाहिजे आणि ती व्हल्नरॅबिलिटी मी काही छापीलपणे बोलायची नाही.
हो.
ती व्हल्नरॅबिलिटी मला कळली आहे ही बऱ्याच वेळेला निरंजन म्हणाला त्या शांततेमधून सुद्धा कन्व्हे होऊ शकते. तेव्हा शब्द योग्य वापरावेत, पण शब्द कुठे न वापरावेत हे कळलं पाहिजे. म्हणजे अनेक वेळेला आपण इतके फसफसणारे शब्द वापरतो आणि ते फसफसणारे शब्द विरून जातात. म्हणजे शब्द बापुढे निव्वळ वारा, तसे ते वाऱ्यासारखे येतात आणि जातात. तर आपल्याला शब्दांशिवाय शांततेमध्ये संवाद आहे, समजून घेणं आहे, एखाद्या स्पर्शामध्ये संवाद आहे, आपल्या डोळ्यांमध्ये संवाद आहे. हे आपण टूलबॉक्समध्ये, आपल्याकडे खूप टूल्स आहेत, म्हणून शब्दांचा अतिवापर टाळावा. आणि बऱ्याच वेळेला सगळेजण ऐकण्याबद्दल बोलतायत आणि ते महत्त्वाचंच आहे, पण ना आपण ना ऐकताना ऐकतो आहोत असं समोरच्याला नाहीच सांगत, माहितीये. म्हणजे ना, हं ऐकतोय मी, हां ऐकतोय असं नाही होतो. मी खरंच ऐकतोय म्हणजे मी तुझ्याबरोबर आत्ता ह्या क्षणी आहे हे समोरच्याला जाणवणं. आणि ते बऱ्याच वेळेला ते 20% शब्द असतात, 80% बाकीचा भाग असतो, तो मी नात्यामध्ये कमी वापरतो अलीकडे. मी शब्द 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 खूप वापरतो. आमच्याकडे येणारी मंडळी असतात, मगाशी छान मुद्दा आला की कंप्लेंटलाच मी प्रॉब्लेम समजतो. तर कंप्लेंट म्हणजे शब्द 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 शब्द. आणि ना जे आमच्याकडे मानसिक आरोग्य क्षेत्रामध्ये पहिल्यापासून सांगतो सगळं असं म्हटलं, कारण त्यांना काय वाटत असतं की साधारण ते जोपर्यंत त्यांच्या रांगण्यापासून सुरुवात करत नाही तोपर्यंत रिटायरमेंटच्या समस्येबद्दल आम्हाला काही कळणार नाही. त्यामुळे शब्द हे कसे वापरायचे ना आणि कधी वापरायचे आणि कधी नाही वापरायचे हे सगळ्या नात्यांमध्ये कळणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे आत्ता जे मी अख्खं बोललो ते वंगण होतं.
Yes, correct, correct,
कारण शब्दांच्या बरोबर जर हे नॉन व्हर्बलचं वंगण नसेल तर शब्दांना काय अर्थ आहे?
correct. So body language आणि टोन हे पण खूप महत्त्वाचं आहे आणि ह्याची गडबड झाली असं एखादं उदाहरण आम्हाला तुझ्याकडनं हवंय.
पहिले तर बोलायचंच नाही आणि बरेचदा शब्द येतो आणि तो गिळून टाकतो. हे मी माझ्या अंगवळणी नाही आहे, पण ते मी शिकलोय की त्याच्यामुळे खूप फायदे होतात. पण
आणि तरी ॲसिडिटी नाही झाली पाहिजे.
नाही व्हायला पाहिजे. होय, खरं आहे. <laughs> ते काय कालांतराने होऊन जातं, कारण ब्रेन गिव्हअप करतो की हा जाऊ दे, हा काही निष्ठुर आहे, हा काही सुधरत नाही. पण कधी कधी बोलून सुद्धा कधीतरी असं होतं जे आपल्या हेतू परस्पर होऊन जातं किंवा हेतू नसतो तरी होऊन जातं. एक उदाहरण देतो थोडक्यात.
आमची एक दूरची नातेवाईक आहे, ती आली होती, शोल्डर पेन घेऊन आली. नवीन लग्न होतं, नवरा बरोबर होता आणि ते पाल्याळ चालू झालं की आता सासरी आल्यावर थोडीशी तक्रार, मग तिथं बोलता येत नाही म्हणून नॉनस्टॉप चाललं होतं की मला हे का झालं आणि हे झालं आणि ते झालं. म्हटलं आपण व्यायाम करू आणि सगळं दुरुस्त करून घेऊ. नाही नाही, पण मला हे का झालं? तर मी सांगितलं की ते तुला शरीर सूचना देत होते, आपण घेत नव्हतो. तुला मानदुखी होती, तुला प्रवासात त्रास व्हायचा, तू दुर्लक्ष केलंस त्याच्याकडे असं. नाही पण का व्हावं असं? तर मग थोडक्यात असं एक काहीतरी ॲनालॉजी देत असतो, म्हटलं अगं कावळा बसला आणि फांदी तुटली असं म्हणून ते की निरोप पोचावा, आता संपलं, तू व्यायाम सुरू कर. मला वाटलं विषय मिटला. दुसऱ्या दिवशी तिच्या आईचा फोन आला. खूप मोठ्या फॅमिलीत ती इथं दिली आहे पुण्यात. नागपूरहून फोन आला की अरे आशिष, तू खूप छान समजवलंस आणि तू योग्यच केलंस, तुझा हेतूही चांगला होता, पण तिच्या घरचे तिला आता म्हणतायत की तू आजारीच होतीस आणि तू या घरी आजारीच आली आहे. सो कधी कधी हेतू वाईट नव्हता, पण त्याचं इंटरप्रिटेशन कसं होऊ शकतं. सो त्यांची बॉडी लँग्वेज पण समजून घ्यायला पाहिजे की they are sitting apart, they are like this, थोडंसं विभक्त आहेत. तर विजोड कब्बशी असेल ना तर जरा सांभाळून बोलायचं आणि कमी बोललं तर त्याचं नुकसान होत नाही, हे फार महत्त्वाचं आहे.
मगाशच्या टूलबॉक्समध्ये मला अजून एक भर घालायची.
शुअर.
आपल्याकडे ना नात्या नात्यांमध्ये विश्वास, ट्रस्ट हा आपण बोललो, पण ट्रस्ट वाढवायचा कसा? तर त्याचं मला सापडलेलं एक उत्तर सांगतो की मी असा विचार करतो नेहमी, मला जर एखाद्यावरती काहीतरी काम टाकायचं की अरे तू हे कर, तर आता विश्वास टाकताना मला अडचण काय येते याचा जेव्हा मी माझा अभ्यास केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की माझ्यासाठी त्याच्या मागे एक अँझायटी असते. कसली? ह्याला जमलं नाही तर, ह्याने सांगितलं तसं केलं नाही तर, ह्यानी केलेलं माझ्या मनासारखं झालं नाही तर, हे सगळे प्रश्न येतात. मग माझा विश्वास डळमळतो. यासाठी मी आधी काय करू शकतो? खरं तर काम ज्याला सांगायचं त्याचं पुरेसं प्रशिक्षण झालंय का नाही हे मी बघू शकतो की नाही. त्याला ते जे काम करायचंय त्याची पूर्वतयारी मी करून घेतली आहे का नाही हे मी बघू शकतो. अच्छा, एवढं करूनही राहिलंच मला विश्वास नाही टाकतायत, म्हणजे असं झालं तरी माझा विश्वास नाही बसत. मग मी एक आयडिया केली जी तुमच्याबरोबर शेअर करतो, ज्याचा मला खूप फायदा झाला, की मी जेव्हा एखाद्याला काम सांगतो तेव्हा शक्यता क्रमांक 1, तो ते मला हवं तसं करेल. शक्यता क्रमांक 2, की मला तो तेवढं हवं तसं करणार नाही. शक्यता क्रमांक 3, की तो अजिबात मला हवं तसं करणार नाही. या 3 माझ्याकडे होत्या, त्याला मी चौथी शक्यता लावल्यावर विश्वास उत्पन्न झाला. ती चौथी शक्यता म्हणजे सांगितलेलं काम ती व्यक्ती मला अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा छान करेल.
ही शक्यता तुम्ही जोडून बघा आणि विश्वास वाढतो की नाही. आपण तीन शक्यतांना चौथी शक्यता लावत नाही आणि मग म्हणतो विश्वास वाढत.
खरं.
म्हणून नेहमी आपण हा विचार करावा की अरे समोरचा माणूस can surpass my expectations also, that is also a possibility, as it is that he will completely fail my expectations. All are possibilities. त्यामुळे चौथ्याचा विचार करणं म्हणजे विश्वास.
Shirisha madam, non verbal कम्युनिकेशनबद्दल पटकन थोडंसं काहीतरी तुमच्याकडनं आलं तर आवडेल.
आपल्याला सगळ्यांना हे माहिती आहे की आपल्या कम्युनिकेशनमधला फक्त 7% व्हर्बल असतो, बाकीचा पॅराव्हर्बल असतो. म्हणजे त्या टोनल क्वालिटीपासून ते म्हणजे शहाणं ग माझं बाळ, शहाणा आहेस, इथपासनं त्या गोष्टी बदलत जातात. त्यामुळे ते एक भान की आपण बोलताना काय बोलतो आहोत आणि त्याची, आणि ते परत की संवादाविषयी जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा आपण असं फक्त त्याच्याकडे एक कौशल्य म्हणून बघून चालत नाही, कारण संवाद हे पुन्हा विचारांचं व्यक्त होणं आहे ना, त्यामुळे ते विचारच मुळात कुठेतरी गडबड झाली असेल तर ते संवादात परत तुम्ही कितीही स्मार्टली म्हटलं तरी ते पोचतंच. त्यामुळे हा जो 93% पॅराव्हर्बल भाग आहे ना तो एकतर चुकून सुद्धा दुर्लक्ष करून चालत नाही तो, कारण तो मग तुमच्या फेशियल एक्सप्रेशनमध्ये, बॉडी लँग्वेजमध्ये सगळीकडे येतोच. म्हणजे तुम्ही कधी मागे जाता आणि हाताची घडी घालता हे तुमचं तुम्हाला कळत नाही, डोळ्याला डोळे, नजरेला नजर मिळवून बोलत नाही तेव्हा कळतं. किंवा अनेक वेळेला मगाशी सर म्हटलं तसं की आपण ऐकतोय असं आपल्याला म्हणजे आपल्याला वाटत असतं, पण खरं तर आपण मधली गॅप शोधत असतो की कुठे मला बोलायला संधी मिळते. म्हणजे तेव्हा खरं तर ऐकत नसतोच आपण, मधली गॅपच शोधत असतो की आता जे मला ह्याचं संपलं, मध्ये थोडा पॉज मिळाला की मला जे म्हणायचंय ते मी सुरू करणार. मी नेहमी क्लायंट म्हणजे येतात समोर तेव्हाही त्यांना सांगते की ते हो बरोबर आहे तुझं म्हणणं, पण तर ते येस बट वरनं येस अँड वरती शिफ्ट करा ना आता केव्हा तरी, नाही तर तेच सुरू राहतं की तुझं म्हणणं पटलंय पण तरी पण मला असं वाटतंय असंच करायचंय, मग त्या चर्चेला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे हे जे छोटे छोटे भाग असतात ना, हे त्यातल्या पॅराव्हर्बलमध्ये खूप महत्त्वाचे ठरतात. मगाशी जे मी म्हटलं की स्टोन वॉलिंग हा तर इतका की तू आत्ता बोलतेस, विशेषतः अनेक पालक ज्या वेळेला मुलांना लेक्चर झोडायला सुरुवात करतात तेव्हा मुलं जे काही कान बंद करतात ना खुबीने, म्हणजे त्यांना ते इंडस्ट्रीयल प्लग वगैरे काही लागत नाही, अतिशय शिताफीने ते कान बंद करतात आणि नाही तर तिकडून निघून जातात. आता हा जो भाग आहे ना, इथे खरं तर तो मेसेज आहे पालकांना की हे अति होतंय आणि मुलाला तुम्ही काय म्हणताय, म्हणजे तिथे काही संवाद होण्याच्या शक्यताच नाही आहे.
आणि तिथे कम्युनिकेशन नाहीच, कॉम्पिटिशनच चाललेली आहे. हू विन्स ओव्हर हुम असंच ते चाललेलं आहे. आणि त्यामुळे मग you can't make me do things अशा ह्याच्यातनं ती मुलं जे वागायला लागतात. सो हेही काही गोष्टी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे आहेत की तो आपला टोन कसा आहे. म्हणजे ज्या टोनचा म्हणजे अंडरटोन असा आहे की तुला काही कळत नाही, तुला काही अक्कल नाही, मूर्खासारखं काहीतरी तू वागलेला आहेस, असं जेव्हा त्यातला सगळा अंडरटोन असतो तेव्हा मग तो बोला किंवा नका बोलू, तो कम्युनिकेट होतोच. आणि तो तर मग विशेषतः त्या बॉडी लँग्वेजमधनं आणि याच्यातनं होतोच कम्युनिकेट. त्यामुळे मला असं वाटतं की संवाद करताना हा 93% भाग कधीही आपण काय करतो, सगळा फोकस त्या 60% वरती करतो, पण 93% भाग दुर्लक्षितच राहतो.
संवादामध्ये ना एक असतो तो सरळ अर्थ असतो, दुसरा असतो तो लपलेला असतो. आणि जो लपलेला असतो ना तो अर्थ जेव्हा सापडतो किंवा त्या लपलेल्या अर्थाकडे आपण पाहतो त्याच वेळेला आपल्याला ते खरं कळतं. त्यामुळे हिडन इमोशन आम्ही जितकी बघू ना तितका आमचा संवाद चांगला होईल. जितकं गिव्हन इमोशनवरती जाऊ आम्हाला रंग कळणारच नाहीत. त्यामुळे हे एक संवादाच्या बाबतीत आम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
तरुणांशी हमखास मैत्री कराचा संवाद फॉर्म्युला.
ऐकून घेणे हे तर सगळ्याच्या अंडरलाईन आहे. दुसरं म्हणजे दिलेल्या सल्ल्याविषयी सुद्धा आग्रही न राहणे. म्हणजे आपण सांगायचं, ऐकायचं की नाही त्याचं तिकडं आपण लक्ष द्यायचं नाही.
निरंजन, मुलांनी आणि पालकांनी सध्या करतात आणि सुरू ठेवावी अशी एक गोष्ट.
सुरू ठेवावी अशी गोष्ट म्हणजे प्ले टाईम, खेळत राहणे गेम्स.
वा, नाईस. आभा, तुझ्या पिढीचं सगळ्यात कम्फर्टेबल मोड ऑफ कम्युनिकेशन.
मोडचे दोन अर्थ घेते. मोड में एक तर क्लिअरली मेसेज, प्लीज कॉल वगैरे असं आम्हाला इम्पोलाईट वाटतं, व्हेरी ऑनेस्टली स्पीकिंग. मेसेज करणं खूप पोलाईट असतं आमच्यासाठी. आणि दुसरं, फोनमध्ये कसे मोड्स असतात तसं do not disturb सारखं do not dismiss mode probably आमचा सगळ्यात कम्फर्टेबल मोड
वाव.
वा वा.
असेल.
कुठल्या वाक्यानंतर कळतं की गिराईक पटलं?
8.5-9 वर्ष झाल्यानंतर एक लक्षात आलेलं वाक्य, when you don't try to sell, you sell the most.
मला असं आत्ता असं वाटतंय बरं का, की आमचं एक हे कुटुंब आहे. म्हणजे आम्ही जे तुमच्यासमोर गप्पा मारतोय ते आम्ही 8 जण म्हणजे एक कुटुंब आहोत. तुम्ही सगळेजण आमचा भाग आहात, आम्ही तुमचा भाग आहोत. आणि मला असं वाटतं की कुटुंब ही संस्था का करायची? कुटुंब हा अनुभव करूया. संस्था तयार झाल्यामुळे अनुभव गुदमरला तरी चालतो, अशी संस्था कधी नसावी.
आणि म्हणून आपण कुटुंब नावाचा अनुभव घ्यायचा असेल तर तो एका पिढीचा अनुभव कधीतरी असू शकेल का? कुटुंब नावाचा अनुभव हा अनेक पिढ्यांचाच असणार. That is definition by definition. आणि मग मला आपल्या या सगळ्या वातावरणामध्ये ना खूप आशावादी खुणा दिसतात. त्याला मी आमचे पूर्ण विभक्त नसलेले, पूर्ण एकत्र नसलेले, विभक्त तरी एकत्र, एकत्र तरी विभक्त असे जुगाडू कुटुंब म्हणतो. जुगाडू म्हणजे असं की एकाच शहरामध्ये आई-बाबा पण राहत आहेत, मुलं पण राहत आहेत, एकमेकांशी अंतर पाळून आहेत, पण अंतर जोडून आहेत, सगळ्या ठिकाणी एकत्र येत आहेत, लांब आहेत पण जवळ सुद्धा आहेत. जगात ना कमी दिसतंय. आपण असे सॉलिड जुगाड केले आहेत की ज्यांची नोंद समाजशास्त्रज्ञांनी घेणं खूप आवश्यक आहे. मुलगा मुलगी असतात अमेरिकेत किंवा ऑस्ट्रेलिया किंवा सिंगापूर, दोघांच्या आई-बाबा इथे बसून खल करतात कोणी कधी जायचंय. हां, तिकडे आता गोड बातमी आहे, मस्त छान लावतात हो ड्युट्या. हां, त्याच्यानंतर ते तिकडे सगळे जाऊन राहतात, त्या बाळांना ते वाढवतात. त्याच्यानंतर व्हॉट्सॲपवरती आजी आजोबा आणि नातवंड झकास गप्पा मारतात. हे चांगलं कधी बघायचं? म्हणजे मला असं वाटतं की आपण हे जे सगळं केलंय ना भारतातली आपण लोक ज्यांच्याकडे रिसोर्सेस आहेत त्यांनी केलंय, हे खरं आहे, परंतु त्यातली आयडिया बघा ना, एका छताखाली नाही आपण राहत तरी आपण आज अटॅचमेंट ठेवून राहतोय. वर खाली असतील, जवळ असतील. आज मी किती मला अशी मुलं माहिती आहेत जे आता म्हणतायत आई वडिलांना की आता ना तुम्ही तिथे राहू नका, आमच्या म्हणजे शहरात राहूया, वेगळे राहूया, पण जवळ राहूया. मला वाटतं ही वृत्ती सुद्धा खूप महत्वाची आहे ना. म्हणून आपल्याला जवळपणाचे झाले ओझे हे टाळायचंय, पण ह्याचा अर्थ जवळ यायचंच नाही असं कुठे आहे? म्हणून मला असं वाटतं की सुखासुखी म्हणजे सहजपणे. तर बदलत्या काळाला सुसंगत अशी आपण अनेक पद्धतीची मॉडेल्स तयार करतोय. So let us acknowledge those models. जगाच्या एका टोकाला असणारी आई दुसऱ्या टोकाला असणाऱ्या मुलीबरोबर आज कुठली भाजी केलीस अशा आंतरराष्ट्रीय महत्वाच्या विषयांवरती चर्चा करते आहे हे किती महत्वाचं आहे. एका टोकाला राहणारा आजोबा त्याच्या दुसऱ्या देशामधल्या नातवाला किंवा नातीला असाइनमेंट कशी सादर कर ते सांगतोय. मला वाटतं या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हा आपला अत्यंत कन्स्ट्रक्टिव्ह इंडियन फॅमिली जुगाड आहे आणि त्याला आपण दाद देत नाही आहोत. आपण सगळेजण समस्या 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 करत बसलो. बरं, आता आपण जेव्हा अशा पद्धतीने सहजपणे राहणार तेव्हा आपण सहजपणे भांडणार आणि सहजपणे ते भांडण मिटवणार. म्हणून भांडणं हे वाईट आहे असं कोणी सांगितलं? रिपेअर वर्क मधूनच गोष्टी चांगल्या होतात, हो की नाही? आणि सगळ्यात चांगलं रिपेअर कोणतं? की जे रिपेअर झालेलं दिसत नाही ते. म्हणून जिथं रिपेअर झालेलं दिसत नाही ती पेअर चांगली असते. <laughs> मग ती कोणत्याही नात्यामधली पेअर का असेना, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण जेव्हा ना हे विस्कळीत होतंय ते विस्कळीत होतंय असं म्हणतो तेव्हा काय चांगलं चालतंय, मला वाटतं हा विचार आपण करत नाही की काय चांगलं चालतंय. आज मानसिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये येणारे आमचे वेगवेगळ्या स्तरामधले जे रुग्ण असतात त्यांची कुटुंब त्यांच्याबरोबर आज खूप मोठ्या प्रमाणात येतात. व्यसनाधीनतेसारखा प्रश्न आहे, वृद्ध मंडळी आहेत ज्यांना डिमेन्शिया किंवा असे प्रश्न आहेत. किती कुटुंब आहेत की जी खूप छान उभी राहिली. तेव्हा बदलत्या काळाला आपण जे चांगल्या पद्धतीने तोंड देतोय ना ते प्रोजेक्ट करणं खूप गरजेचं आहे आणि हे आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे. म्हणून सोबतीनं चालताना, सुखासुखी म्हणजे सहजपणे चालताना भांडण होणार, रुसवे फुगवे होणार. अनेक वेळेला रुसव्या फुगव्यानंतर प्रेम कसं वाढवायचं याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल. आणि कुटुंबाचा अनुभव करायचा तर फक्त रक्ताच्या नात्यांच्या बाहेर जाऊन जगावं लागेल. आपण ज्या गटाबरोबर काम करत असू ते आपलं कुटुंब असेल. सायलीचे तिचे टीम मेंबर्स, तिचे ग्राहक कुटुंबाचा भाग आहेत, निरंजनचे विद्यार्थी, पालक कुटुंबाचा भाग आहेत. म्हणजे माझी कुटुंबाची व्याख्या मी अनुभवाच्या पातळीवरती आणली तरच ते वसुधैव कुटुंबकम आहे. वसुधैव कुटुंबकम संस्थेत नाही, तर एकत्र घेतलेल्या एकजीव अनुभवामध्ये आहे. हे जेव्हा कळेल तेव्हाच आपण विश्व कुटुंब झालेलो असू आणि मग आम्ही विश्व कुटुंब आहोत असं म्हणायची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. खूप खूप धन्यवाद. Thank you.